बंद आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे जरा एका ट्रिपला. तर आपली आज गोवा ट्रिप आहे, म्हणजे मालवण. आपण त्या साईडला आता निघालेलो आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व पॅकिंग वगैरे झालेली आहे. पूजा पण आहे आपल्यासोबत, ती आता झोपलेली आहे. आणि आपण CNG पंपावर आलो आहे, पण आपल्याला गुहागरला CNG मिळाला नाही. पण आता इकडे आपण आलो आहे चिपळूणला, कारण की आपण तिकडे रत्नागिरी त्या साईडला पण जाऊ शकत होतो, पण आपल्याला इकडे यावं लागलं CNGसाठी. तर ते लाईट पण गेलेली आहे आणि CNG पण नाही. तर बघूया पुढे कसं काय होतं, मी तुम्हाला दाखवतो सगळं. गाडी लागले आणि लाईट शक्यतो आले वाटतं. हो, लाईट आले. इथे तुम्हाला मशीन चालू होताना दिसेल. गाडी पण इथे CNGची आली होती, त्याच्यामुळे लाईट गेली होती, त्याच्यामुळे सगळं थांबवलं होतं. तुम्ही आता इथे बघू शकता की आपल्या पुढे एकच गाडी आहे फक्त. तर गुहागरला तुम्ही बघितलं असतं तर खूप मोठी लाईन लावावी लागते, तुम्हाला दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये मी. पण आता इथे आपली एकच गाडी आणि आपल्या मागे अजून एक गाडी लागलेली आहे. तर हे झालं की नंतर आपला नंबर आहे, ते पण तुम्हाला सगळं दाखवतो. CNG वगैरे फुल झाल्यानंतर पुढची ट्रिप आपण कंटिन्यू करूया. ते रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही बघू शकता डायव्हर्जन पाडले सगळीकडे. हे बघा, कच्चा रोड आहे. अजून आपण रत्नागिरी पोचलोय नाही, थोड्या वेळामध्ये पोचू. तिथून पुढे मग गोवा हायवे.
आता चिपळूणवरून आपण रत्नागिरी पार केलेलं आहे आणि एकूण 75 किलोमीटर आहे चिपळूण ते रत्नागिरी. तर रत्नागिरीच्या पुढे आता आपण गोवा हायवेला आलो आहे आणि तुम्ही बघू शकता जरा स्टे घेतला आहे थोडा वेळ. हे बघा, थोडा वेळ थांबलो इथे. आणि तुम्ही बघू शकता इथे पण रोडची बरीच कामं चालू आहेत, चालू असताना आपल्याला दिसून येत आहेत. रोडची अवस्था पण खूप बेकार झालेली आहे. तुम्ही बघू शकता पूजा पण आहे आपल्यासोबत, ती झोपाच काढते मगासपासून <laughs> मागे. तर पुढे तुम्हाला दाखवत राहीन मी कशा पद्धतीने प्रवास होतोय आपला. शिफ्ट झाला, आता पप्पाने गाडी घेतली, बघू शकता. आता आपण गोवा हायवेला चालतोय, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपल्याला मोठी मोठी वळणं बघायला मिळत आहेत. हे बघा, आपण एक 100-150 किलोमीटर आतमध्ये आलो इकडे. अजून तेवढंच 150 किलोमीटर आपल्याला जायचं आहे परत. ॲपवर आपल्याला सांगतं 111 किलोमीटर आहे अजून. टोल प्लाझा लागलाय, फ्री आहे वाटतं हे. हो, बंद आहे. हे बघा, पाऊस मध्येच पडतोय, मध्येच थांबतोय. एवढा मोठा प्रवास केल्याच्या नंतर आता आपण प्रॉपर मालवणमध्ये आलोय आणि इकडे आपले रिलेटिव्ह आहेत, त्यामुळे आतमध्ये आलो आपण मार्केटपासून. पण एकदम वेगळंच गाव आहे आपलं, काहीतरीच बरं आहे त्यापेक्षा. <laughs> हो, एकदम विचित्र वाटतंय. म्हणजे असं काय कम्फर्टेबल असं आहे नाही, जवळपास नदी वगैरे काय नाही. एकच हे आपलं इथं घर आहे, आजूबाजूला काही शेजार वगैरे काय आहेत नाही, कारण की एक दोन घर आहेत ते पण बंद आहेत. आणि आपलं इथे एकच घर चालू आहे, त्यामुळे मी आणि पूजा इकडे बाहेर आलो आहे. हे बघा पूजा, आम्ही दोघे इकडे आलो आहे. त्या रोडवरून जातोय खाली खाली, बघूया काय फिरण्यासारखं आहे काय. मालवणमध्ये आपली पहिली सकाळ आहे ही. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आपल्या गाडीची अवस्था दाखवतो तुम्हाला कालच्या प्रवासामध्ये काय झाले. बघा मित्रांनो, गाडीची कंडिशन तुम्ही बघा, पूर्ण पावसामध्ये पूर्ण माती वगैरे उडून सगळं चिखल वगैरे लागले साईडला क्लॅडिंगला वगैरे. मागून पण खूप खराब झाली होती. तर रात्री वाटतं पाऊस पडला त्याच्यामुळे सगळं धुपलं आहे. पण तुम्ही बघू शकता नॉर्मली किती खराब झाली गाडी. आता तिकडे घरी जाऊनच बघू. खूप एकदम चिखल वगैरे उडलं आहे सगळं. ब्लॅकवाली क्लॅडिंग पण हे बघा, त्याच्यावर पण धूळ आहे बरीच. तर इथून आपली गाडी खाली आली, तिथून आपल्याला वर न्यायची आहे बघा. तर आता आपण उठल्याच्या नंतर म्हणजे सगळं फ्रेश वगैरे झाल्याच्या नंतर आपण मालवणला जाणार आहोत. आता आपण कुडाळामध्ये आहोत, तर मालवणला तिकडे फिरण्यासाठी आपण जाणार आहोत बीचला वगैरे, ते पण तुम्हाला सर्व दाखवतो मी. तर मित्रांनो आम्ही इथून आता निघालो आहे. गाडी आपण इथे वळवून घेतोय, आपल्याला बॅक साईडला जायचं आहे तिकडे मागच्या साईडला. सरळ जाऊ दे, जाऊ दे. तुम्ही बघू शकता आपण भराडेश्वर देवीच्या मंदिरात आलो आहोत इकडे मालवणला. हे बघा केवढं मोठं मंदिर आहे आणि हे पूर्ण मंदिर मार्बलमध्ये आहे. आतमध्ये व्हिडिओ करायला अलाउड नाही, त्याच्यामुळे मी बाहेरूनच तुम्हाला दाखवतोय. हे बघा केवढं मोठं मंदिर आहे बघा, आणि पूर्ण प्रॉपर ह्याच्यामध्ये आहे, मार्बलमध्ये आहे. हे बघा आतून पण एकदम जबरदस्त आहे. तर आपण मालवण बीचला आलेलो आहे. तुम्हाला दिसेल इथे मालवण बीच. आपण या बॅक साईडला आलो आहे कारण की तिथे राजकोट किल्ला आहे. हे बघा तुम्हाला शिवाजी महाराज दिसतील, महाराजांचा पुतळा आहे इथे. आणि आज आपलं निघायचं आहे आपल्याला गुहागरला. आज आपला शेवटचा दिवस आहे इथे. कालच आपण आलो आहे आणि आजच निघणार आहोत आपण दुपारनंतर. तर आता सगळं फिरून वगैरे घेणार आहोत. हे बघा तुम्हाला दिसेल तर राजकोट किल्ला इकडे वरती. हे बघा महाराजांचा पुतळा, तिथे आपली गाडी लागली. ते बघा तिथे गाडी लागली.
तुम्ही बघू शकता महाराजांचा केवढा मोठा पुतळा आहे इथे, हे बघा. आणि त्या साईडला आपलं सिंधुदुर्ग किल्ला आहे तिकडे, तो बघा त्या साईडला केवढं मोठ्या लाटी वगैरे येतात ते बघा, एकदम जबरदस्त आहे. आता आपल्याला तिकडे बोटिंग जावं लागेल, बघूया तिकडे जायला भेटतंय का आपल्याला. समुद्र बघा पूर्ण लाल झाला आहे, म्हणजे पाऊस जवळ आलेला आहे इकडे. मस्त वातावरण आहे मालवणला इकडे. तुम्हाला तिकडे सरळ जाऊन दाखवतो. एवढी मोठी मूर्ती आहे महाराजांची. आणि इथून आपल्याला तिथून फेरीबोट वगैरे लागते, तिथून आपल्याला त्या किल्ल्यापर्यंत जावं लागेल, सिंधुदुर्ग किल्ल्याला तिकडे. तर बघूया जायला भेटतंय काय. नाही, पुढचं तुम्हाला दाखवतो कसं काय ते.
अरे बाय बाय बाय. आपली कार कुठे आहे?
अशा पद्धतीने आपला मालवण प्रवास झालेला आहे आणि आपण बहुतेक इकडे बरंच फिरलेलो आहे कालपासून. आणि आता आपला परतीचा प्रवास आहे ते पण मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता आपण व्हिडिओ इथेच थांबवूया, कारण की आता पण आम्ही इथून निघतोय आणि तुम्हाला सगळं मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो की आपला परतीचा प्रवास कशा पद्धतीने होतोय. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.